नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आपण जे दृश्य पाहतोय ते दृश्य आहे माण तालुक्यातील दहिवडी शहरातील आहे. 19 फेब्रुवारी हा सर्वांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण आहे. शिवजयंतीनिमित्त दहिवडी नगरीत ज्योत आणण्यात आलेली आहे. आपण दृश्य पाहतोय ते ज्योतीचं, शिवज्योतीचं फटाक्याच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. फलटण चौकात आल्यानंतर आपल्याला शिवज्योत आलेली पाहावयास मिळत आहे. या फलटण चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. धर्मवीर प्रतिष्ठानच्या वतीनं इथं सामाजिक उपक्रम म्हणून नाश्ताही देण्यात आलेला आहे. आपण दृश्य पाहतोय ते शिवभक्त आहेत सगळे. महेश कदम, दिलीप भाऊ जाधव, धनाजी जाधव, सागर पोळ, सुगंधराव यादव, विशाल पोळ, अतुल जाधव,
जय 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 भवानी.
समीर बापू जाधव,
हर हर महादेव.
विविध मान्यवर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. शिवज्योतीचं आगमन झाल्यानंतर सर्व मान्यवर या ठिकाणी आपल्याला फलटण चौकामध्ये दिसत आहेत. फटाक्याची आतषबाजी करीत, घोषणा देत शिवज्योतीचं स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. थेट आपण आलो ते आता सिद्धनाथाच्या मंदिरात आलेलो आहोत. शिवछत्रपती अकॅडमीच्या वतीने शिवज्योत आणण्यात आलेली आहे. ही शिवज्योत शिखर शिंगणापूर येथून आणण्यात आलेली आहे आणि या शिवज्योतीचं स्वागत आप्पा नाना संघटनेचे अध्यक्ष सुगंधराव यादव आप्पा यांनी केलेलं आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते शिवछत्रपती अकॅडमीच्या शिवज्योतीचं स्वागत पुष्पहार घालून आप्पा नाना संघटनेचे अध्यक्ष सुगंधराव यादव आप्पा करताना दिसत आहेत. त्यांच्यासमवेत उपाध्यक्ष विठ्ठल चौगुले नाना आहेत, भोजराज खरात आहेत, बाबासाहेब भोसले आहेत. शिवछत्र अकॅडमीचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष नारायण अहिवडे सर आहेत. याशिवाय आपल्याला अनिल काशीद दिसत आहेत. संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी सिद्धनाथ मंदिरात शिवछत्रपती अकॅडमीच्या शिवज्योतीचे स्वागत करताना आपण दृश्य पाहतोय. पुष्पहार शिवज्योतीला घालून दिसत आहेत. रणजित पोळ आहेत, विशाल पोळ यामध्ये दिसत आहेत आपल्याला, सुरेंद्र मोरे आहेत. वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. शिवज्योतीचं स्वागत केल्यानंतर शिवभक्त माणदेश भूषणशी अर्थात प्रसारमाध्यमाशी बोललेले आहेत. शेखर पोळे आपल्याला यामध्ये दिसत आहेत. विशाल पोळ स्वागत करताना आपण दृश्य पाहतोय. शिवज्योतीचं स्वागत झाल्यानंतर समर्थ गुंडगे यांनीही सिद्धनाथ मंदिरात शिवज्योतीचं पुष्पहार घालून स्वागत केलेले आहे. शेखर पोळ, विशाल पोळ आपल्याला दिसत आहेत.
19 फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त शिवछत्रपती अकॅडमी यांनी आयोजित केलेल्या शिवज्योत उत्सव आज सिद्धनाथ मंदिर येथे शिवज्योतीचं आगमन झालं.
नगरसेवक सुरेंद्र मोरे प्रसारमाध्यमाशी बोलत आहेत.
ते आगमन आणि शिवजयंतीनिमित्त मी दहिवडी नगरपंचायतच्या वतीनं सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
सुरेंद्र मोरे यांच्यानंतर आप्पा नाना संघटनेचे उपाध्यक्ष विठ्ठल चौगुले माणदेश भूषणशी बोलत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज कॅरियर अकॅडमी यांच्यामार्फत केलेल्या ज्योतीचं आगमन आज दहिवडी नगरीत झालेलं आहे.
विठ्ठल चौगुले यांच्यानंतर शिवछत्रपती अकॅडमीचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष नारायण आयवळे सर हेही माणदेश भूषणशी बोललेले आहेत.
या
विठ्ठल नाना चौगुले मनोगत व्यक्त करतायत.
ज्योतीचं स्वागत आप्पा नाना संघटना व दहिवडी नगरपालिका, त्याचबरोबर सिद्धनाथ स्पोर्ट्स क्लब, सिद्धनाथ सेवा क्रीडा मंडळ यांच्या वतीनं आता भव्य भव्य प्रमाणात करण्यात आलेलं आहे. त्या आप्पा नाना संघटनेचे अध्यक्ष सुगंधराव यादव, त्याचबरोबर भोजराज महाराज आणि इतर अनेक शिवभक्त इथं उपस्थित आहेत. या सोहळ्यासाठी मी या सर्व संघटनामार्फत आणि दहिवडी नगरीच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
श्री शिवछत्रपती करिअर अकॅडमी ही वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर प्रमाणात असे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवत असते. त्यासाठी दहिवडी शहरातील सर्व संघटना, सर्व मित्रपरिवार आणि संपूर्ण दहिवडीतील युवा वर्ग हा अशा विविध उपक्रमांना खूप चांगल्या प्रमाणात सहकार्य करत आलेला आहे. रक्तदान शिबिर असू द्या, वृक्षारोपण असू द्या, शालेय मुलांना काही सहकार्य असू द्या, नगरपंचायतीचा कोणताही विषय असू द्या, प्रत्येक ठिकाणी अकॅडमीच्या वतीने सामाजिक उपक्रमांना कायमच हातभार लावण्यात आलेला आहे. अकॅडमीचे संचालक श्री अमोल सावंत यांनीही या उपक्रमास खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केले आहेत. त्याबद्दल त्यांचेही अकॅडमीच्या वतीने खूप खूप आभार.
सिद्धनाथ मंदिर येथे आपण शिवज्योतीचं आगमन झाल्यानंतर अकॅडमीची विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत, शिवभक्त दिसत आहेत.
सिद्धनाथ मंदिर येथून शिवज्योतीचे हलगीच्या निनादात ही शिवज्योत बसस्थानक आणि त्यानंतर शिवछत्रपती करिअर अकॅडमीच्या कार्यालयात मिरवणूक गेलेली आहे. आपण बघतो ते सिद्धनाथ मंदिरात शिवज्योतीसाठी शिवभक्त आलेले आहेत. खरं तर ST बसस्थानकावर शिवछत्रपती अकॅडमीची शिवज्योत आल्यानंतर त्यांनी आप्पा नाना संघटनेच्या कार्यालयास भेट दिलेली आहे. यावेळी आप्पा नाना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुगंधराव यादव आप्पा, नारायण दहिवळे सर, त्याचबरोबर विद्यार्थी उपस्थित होते. आप्पा नाना संघटनेच्या फलकाला यावेळी शिवाजीराव घोरपडे मामा यांनी पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि शिवज्योत तिचं स्वागतही करण्यात केलेलं आहे. आपण दृश्य पाहतोय, आप्पा नाना संघटनेच्या फलकाला शिवाजीराव घोरपडे मामा पुष्पहार अर्पण करत आहेत. शिवछत्रपती अकॅडमीचे विद्यार्थी दिसत आहेत, त्याचबरोबर शिवज्योतही दिसत आहे. हलगीच्या निनादात ही या शिवज्योतीची मिरवणूक दहिवडी शहरातून काढण्यात आलेली आहे. आपण बघतोय ते मिरवणुकीतील हे दृश्य आहे. आप्पा नाना संघटनेच्या कार्यालयात.